महाराष्ट्र विशेष jansuraksha vidheyak हे साधारण होतं. त्याचे जॉईंट सिलेक्ट कमिटी होती, आमचे चंद्रशेखर बावनकुळे त्याचे अध्यक्ष होते, 25 जणांची समिती होती. त्याच्यात मुख्यमंत्र्यांनी ते सगळे समोरचे प्रमुख लोक त्याच्यात टाकलेले होते. त्यांनाही आनंद वाटला, चला चला आपल्याला टाकलंय, आता चर्चा बिर्चा. आणि त्यांना कुठं माहिती आहे की नंतर चर्चा करताना आपल्याला चर्चेत भागच घेता येत नाही. आणि माऱ्या इथे त्यांना फोन आले ना वरिष्ठांचे, चर्चेत जोरात मांडा, अमकं करा तमकं करा. परंतु ज्यावेळेस त्यांना कळलं की आपण मांडूच शकत नाही, त्यावेळेस त्यांचे अक्षरशः इतके चेहरे केविलवाणे झालेले होते. त्यांना
ठरवून गेम खेळले, ठरवून गेम खेळले.
काहीच नाही, ठरून नाही त्यांना, ते काय दूधखोळे आहेत का?
काही प्रमुख तर हजर होते ना सभागृहात.
ते इतके वर्ष यांच्या सगळ्यांच्या पेक्षा ते जास्त काळ राजकारणातले समोरचे लोक आहेत, दूधखोळे नव्हते.
सभागृहात हजर होते ना काही प्रमुख वरच्या सभागृहात.
परंतु त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं, ठीक आहे हरकत नाही. आणि नंतर वरनं दट्ट्या आला, तुम्ही का विरोध केला नाही, अमका का केलं नाही. मग परत दुसऱ्या दिवशी काहीतरी मुद्दे काढून ते असं करायचं तसं करायचं, त्याला काही अर्थ नव्हता. आणि एकंदरीतच तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, आम्ही पण बघत होतो, प्रत्येक गोष्टीमध्ये उत्तर देण्याची आमची सगळ्यांची मानसिकता होती, तयारी होती. ही गोष्ट निर्विवादपणे या निमित्तानं सत्य होती, हे पण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि एकंदरीतच पुढचं अधिवेशन 8 डिसेंबरला नागपूरला होणार आहे. आणि एकंदरीत जे काही कामकाज झालं ते मोठ्या प्रमाणावर झालं. कुठेही गोंधळामध्ये एकही बिल मंजूर करण्यात आलं नाही. ज्या बिलांच्या बाबतीत महत्त्वाची चर्चा व्हायला पाहिजे होती त्याची चर्चा झाली गेली. काही महत्त्वाच्या बिलांना रिप्लाय स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिला. काही म्हणजे असं कुठंच काही हे केलं गेलं नाही. आपलं कसाही बिलं काढून घेतली, गोंधळ घातलाय. मागं अनेकदा सभागृहामध्ये गोंधळ घातला जायचा आणि त्यावेळेस 5-5, 6-6, 7-7 बिलं काढली जायची. परंतु तसं कुठेही वरच्या किंवा खालच्या सभागृहामध्ये घडलेलं आपल्याला पण पाहायला मिळालं नाही. ही पण वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. त्या पद्धतीनं हे एकंदरीत अधिवेशन अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यात आलेलं आहे.